नमस्कार मंडळी, मी Priyankah तुमचं माझ्या या आजच्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात सगळे? मला खात्री आहे तुम्ही खूप उत्सुक असाल, पण उत्सुकता केवळ व्लॉग पाहण्याची नसावी, तर स्वतःच्या आयुष्यात काहीतरी नवीन करण्याची असावी. आज मी एका अशा विषयावर बोलणार आहे जो माझ्या आणि तुमच्या, आपल्या सगळ्यांच्याच मनात कुठेतरी दडलेला असतो. विषय आहे तो म्हणजे सुरुवात कधी करायची, when to start. आपण सगळेच जण कधी ना कधी आयुष्यात खूप मोठे निर्णय घेतो, मोठी स्वप्न पाहतो. कोणाला नवीन व्यवसाय सुरू करायचा असतो, कोणाला नवीन कौशल्य शिकायचं असतं, कोणाला स्वतःच्या आरोग्यावर काम करायचं असतं, तर कोणाला vlogging channel, YouTube channel start करायचं असतं. आपल्या मनात कल्पनांचा डोंगर उभा असतो, पण जेव्हा कृती करण्याची वेळ येते तेव्हा आपण तिथेच थांबतो. का? कारण आपण उत्तम क्षणाची, the perfect मोमेंटची वाट बघत असतो. आपल्या मनात सतत एक विचार असतो, आत्ता वेळ नाहीये, माझी तयारी अजून पूर्ण नाही झाली, बाहेरील परिस्थिती अजून चांगली नाहीये, पैसे थोडे जमा होऊ देत मग मी स्टार्ट करेन, आत्ता खूप थंडी आहे, गरमी आहे, पुढच्या महिन्यात बघू. पण मंडळी, हा पुढचा महिना, हा उत्तम क्षण कधीच येत नाही. मी तुम्हाला एक गोष्ट अगदी स्पष्टपणे सांगू इच्छिते. आयुष्यात उत्तम क्षण किंवा संपूर्ण तयारी असं काहीही नसतं. ही केवळ आपल्या मनाची भीती आहे जी आपल्याला सुरक्षित आणि सकारात्मक क्षेत्रात म्हणजेच कम्फर्ट झोनमध्ये थांबवून ठेवते. तुम्ही स्वतःला पूर्णपणे तयार करण्यासाठी जितका वेळ घ्याल तितकी भीती तुमच्या मनात घर करत राहते. परिणाम काय होतो? आपली स्वप्न आणि संकल्पना आपल्या मनातच दडपून राहतात. आपण दुसऱ्यांना पाहतो, ते लोक ज्यांनी लहान सुरुवात करून आज ते मोठे झालेले आहेत, आणि मग आपण स्वतःला दोष देत बसतो, मी तेव्हा का सुरुवात नाही केली? तुम्ही सांगा, एखादा लेखक फक्त कागद आणि पेन व्यवस्थित ठेवण्यासाठी किंवा कोऱ्या कागदावर रेषा आखण्यासाठी संपूर्ण आयुष्य घालवेल का? नाही, तर तो लिहायला सुरुवात करतो. सपोज एखादा कुक नुसतीच प्रिपरेशन करून ठेवत नुसताच थांबेल का? नाही, तर तो डायरेक्ट कुकिंग करायला सुरुवात करतो. मग आपण आपल्या स्वप्नांची सुरुवात का नाही करत? सुरुवात करताना तुम्हाला शंभर टक्के तयारी असण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त पाच टक्के धाडस आणि नव्वद टक्के शिकण्याची वृत्ती, लर्निंग ॲटिट्यूड घेऊन मैदानात उतरायचे आहे. उरलेलं सगळं तुम्ही काम करताना शिकाल, चुका कराल आणि चुकांमधून सुधारणा करत जाल.
सुरुवात न करण्यामागे अजून एक मोठं कारण असतं, तो म्हणजे लोकांचा विचार. What people will think. आपल्याला भीती वाटते की लोक आपल्यावर हसतील, लोक टीका करतील किंवा आपण अपयशी झालो तर काय? पण माझ्यावर विश्वास ठेवा, तुमच्या अपयशावर किंवा यशावर बोलण्यासाठी लोकांना आज वेळ नाही. लोकांच्याकडे स्वतःच्या समस्यांचा पुढे एवढा मोठा डोंगर आहे. ते केवळ एका दिवसासाठी तुमच्याबद्दल बोलतील आणि दुसऱ्या दिवशी ते विसरून जातील. मग तुम्ही तुमचे आयुष्य लोकांच्या या दोन तीन दिवसांच्या विचारांसाठी का थांबवत आहात? मी तुम्हाला माझेच उदाहरण देते. जेव्हा मी हे व्लॉगिंग चॅनल सुरुवात करत होते तेव्हा माझ्या मनातही हजारो शंका येत होत्या. माझा आवाज कसा आहे, एडिटिंग चांगलं होईल का, अजून कॅमेरा वगैरे व्हिडिओ क्वालिटी चांगली होईल का? पण मी स्वतःला सांगितलं, सुरुवात करणं हे परिपूर्ण असण्यापेक्षा खूप महत्त्वाचं आहे. Starting is more important than being perfect. मी सुरुवात केली कारण मी भीतीला मागे सारले आणि फक्त चला करूया हा विचार मनात ठेवला. तुम्ही कोणताही मोठा प्रवास घ्या, त्याची सुरुवात एका लहानशा पावलानेच होते. हजारो किलोमीटरच्या प्रवासाचा पहिला टप्पा तुमच्या घराच्या दारातून बाहेर पडणे हाच असतो. जर तुम्ही आजची सुरुवात केली तर तुमच्यासोबत या तीन गोष्टी शंभर टक्के घडतील. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही शिकायला सुरुवात कराल. तुम्ही कृतीतून मिळणारे ज्ञान हे पुस्तकी नॉलेजपेक्षा खूप महत्त्वाचे असेल. दुसरा पॉईंट म्हणजे तुमचा आत्मविश्वास वाढेल. एका लहानशा यशानंतर तुम्हाला खूप आत्मविश्वासचं बळ येतं. तिसरा म्हणजे तुम्ही इतरांपेक्षा थोडेसे तरी पुढे जाल. तुम्ही आजही उत्तम क्षणाची वाट बघत असाल तर तुमच्यासारखे हजारो लोक तेच करत आहेत. पण जर तुम्ही आज सुरुवात केली तर तुम्ही त्यांच्यापेक्षा एक पाऊल पुढे जाल. या विचारात अडकू नका की माझे काम खूप मोठे आहे, मी एका दिवसात ते पूर्ण करू नाही शकणार. तुमचा उद्देश एका दिवसात पूर्ण करण्याचा नाही, तर तो रोज थोडी थोडी प्रगती करण्याचा आहे. तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर फक्त पाच मिनिटे चाला. तुम्हाला लिहायला सुरुवात करायची असेल तर फक्त वाक्य लिहायला सुरुवात तरी करा. तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर आज तुमच्या कल्पनांची एक यादी तयार करा. हे लहानसं पाऊल उद्याच्या मोठ्या यशाचा पाया आहे. चला मंडळी, आजचा दिवस हा सर्वोत्तम दिवस आहे आणि आजचा क्षण हा कालच्या उद्याच्यापेक्षा चांगला आहे. तुमच्याकडे जी साधने आहेत, ज्या कल्पना आहेत आणि जी ऊर्जा आहे ती उद्या तुमच्याकडे असेलच असं नाही. थांबलेल्या व्यक्तींचा वेळ थांबत नाही.
पण त्या व्यक्तींचे आयुष्य थांबते. मला तुम्हाला थांबलेले पाहायचं नाही, मला तुम्हाला पुढे जाताना पाहायचं आहे. म्हणून आजचा हा संदेश अगदी स्पष्ट आहे, थांबू नका, उठा. तुमच्या मनात जी कल्पना आहे त्याला कागदावर आणा. जी कृती करायची आहे ती करा. चुकी झाली तरी चालेल, कारण चूक होणे म्हणजे तुम्ही प्रयत्न करत आहात आणि प्रयत्न करणारा माणूस कधीच अपयशी होत नाही, तो फक्त नवीन मार्ग शोधतो. तुम्ही कशाची वाट बघत आहात? तुमच्या आयुष्यात उत्तम क्षण कधीच येणार नाही. तुम्हाला हा क्षण उत्तम बनवावा लागेल. चला तर मग आजपासून, आत्तापासून सुरुवात करूया. तुम्ही कशाची सुरुवात करत आहात ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुमचा अनुभव ऐकायला मलाही खूप आवडेल. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सकारात्मक राहा आणि काम करत राहा. धन्यवाद.